बघा सर्जा, Hindkesari sarja मैदानात एंट्री झालेली आहे. बघा लगेच किती सारी पब्लिक सर्जा समोर.
या ठिकाणी आता महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि आपल्याला ज्या क्षणाची उत्सुकता होती की लक्षा, दावडीचा लक्षा 1999, त्याला आपण प्रत्यक्ष समोर बघता. मोठीशी शर्यत सर्जा आणि लक्षा, मैत्रीपूर्ण शर्यत आहे पूर्ण. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल म्हणजे मोठी अशी शर्यत असणारी लक्षा आणि सर्जाची शर्यत आपण कव्हर करणार आहोत. लक्षात म्हणजे बिंजोडमध्ये खूप नाव असलेला लक्षा आणि सर्जा म्हणजे निंबाळकर सरांचा Hindkesari sarja. तर नक्कीच मोठी अशी शर्यत आहे आणि मैत्रीपूर्ण शर्यत आहे. तर मग शर्यतीचा पूर्ण आनंद घ्या. यामध्ये तुम्हाला शर्यत स्टार्ट होण्यापासून ते पूर्ण जल्लोषपर्यंत पूर्ण डिटेल बघायला भेटेल. सो चला आता जाऊया डायरेक्ट. या बाजूला सुंदर मोठी अशी फाटी आणि इथे बघतो आपण देवडगर. इथे प्रत्येक बैल आपला दर्शन घेऊन जातो आणि त्याच्यानंतर शर्यतीसाठी सज्ज असतो. दादा नाव काय बैलाचं? राजा. राजा बघा समोर तुम्ही राजा बघताय. आणि बघा फाटीवर आणि या बाजूला आपला आयोजकांचा स्टेज आहे. फाटीवर बघा कशा पद्धतीने बॅरिगेट्स लावलेले आहेत, जेणेकरून बैलांना त्रास वगैरे होणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. एकदम लांबपर्यंत बॅरिगेट्स आहेत बघा, एकदम लांबपर्यंत फाटी आहे. खूप चांगलं असं नियोजन केलेलं आहे. बघूया आता पुढे कोणती कोणती बैलं आलेली आहेत ती. सुंदर अशी फाटी आणि या फाटीवर मोठी अशी शर्यत होणार आहे, जसं काय पब्लिक किंग लक्षा आणि सर्जा, निंबाळकर सरांचा सर्जा. तर नक्कीच प्रेक्षणीय लढत होणार आहे आणि ही लढत मैत्रीपूर्ण असणार आहे पूर्ण. पण फाटी बघा, जेमतेम फाटीमध्ये किती अंतर आहे गाडीला आणि बघा कशी फाटी आहे, बॅरिगेट्स वगैरे पूर्ण लावलेले आहेत. तर नक्कीच बैलांचा आज इथं पल खूप सुंदर असणार दोन्ही बैलांचा. बघा सर्जा, Hindkesari sarja मैदानात एंट्री झालेली आहे. बघा लगेच किती सारी पब्लिक सर्जा समोर.
या ठिकाणी आता महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, कोलंबा माते की जय. या ठिकाणी आपल्या पंचायत समिती कर्जतचे माजी सभापती
निंबाळकर सरांचा सर्जा बघा कशी एंट्री झालेली आहे अड्ड्यामध्ये.
गणरायाच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन आपण त्यांचंही या ठिकाणी पूजन करतोय.
आणि भरपूर सारे बैलगाडा प्रेमी त्याच्याजवळ आहेत.
सेलूचे सरपंच तसेच माजी शिवाजी त्या ठिकाणी गणरायाचं पूजन होत आहे.
पहिल्यांदा बिंजोडमध्ये सर्जा आपल्याला बघायला भेटणार आहे.
सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचे.
तर नक्कीच आज मोठी प्रेक्षणीय अशी लढत आपल्याला बघायला भेटणार आहे सर्जाबद्दल.
आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती असेल, आग्रहाचं निमंत्रण असेल तर कृपया आपण या ठिकाणी ठिकाणी यायचंय आणि या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हायचंय.
तसंच विठ्ठल ड्रायव्हर यांना पण बघत आहात.
हे हक्काचं व्यासपीठ आहे आपलं, त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती असेल की तुमचे ग्रामस्थ जे प्रमुख
खूप नामांकित असे बैलगाडा चालक.
व्यक्ती असतील त्यांना.
Hind kesari sarja बघा, टेम्पोवर देखील नाव आहे. समोर तुम्ही Hind kesari sarja बघताय, निंबाळकर सरांचा सर्जा, तसंच विठ्ठल ड्रायव्हर यांचा सर्जा हिंदकेसरी. आज बिंजोडमध्ये पळणार आहे. पेरा कोण आहे अजून पण गुपित आहे, कोणालाच आयडिया नाही.
लागण नाही तोडणार.
आणि या बाजूला बघा किती सारे बैलगाडा प्रेमी आलेले आहेत.
वरची लागण तरी तोडा.
नक्कीच प्रेक्षणीय अशी लढत होणार आहे.
खाप्याला मी सांगितलं नव्हतं, खापे काय म्हणला ते खालची लागण तर फक्त राहून द्या, मग कुठलं डाळिंब साईडचं.
पहिल्यांदा सर्जा आपल्याला दुसऱ्यांदा बिंजोडमध्ये दिसतोय. एकदा आपल्या पाडगावच्या पाठीमध्ये दिसलेला आणि आज पुसेगावमध्ये.
अहो डाळिंब साईडचं रात्री म्हणलं का, रात्री म्हणलं डाळिंब साईडचं, तुम्ही म्हणला तो डाळिंब साईडचं राहू द्या.
आणि दादांशी जर बोलणं झालं तर आपण नक्कीच त्यांची मुलाखत घेऊ.
येते आता दोन बोटा रात्री किती 12 तास तरी.
परत तुम्ही नामांकित बैलगाडा मालक विठ्ठल ड्रायव्हर बघताय. परत नामांकित असं व्यक्तिमत्व असणारे आणि बैलगाडा चालक असणारे विठ्ठल ड्रायव्हर आहेत. आणि बघा किती सारी पब्लिक फोटो काढण्यासाठी त्यांच्याजवळ येते. नक्कीच बैलगाडा क्षेत्राने मोठं असं त्यांना नाव दिलेलं आहे. ही लक्ष्मी त्यांनी कमवलेली आहे बैलगाडी क्षेत्रातून. बघा किती सारी पब्लिक फोटो काढते. थोड्याच वेळात आपण त्यांची मुलाखत देखील घेऊ. स्टार्ट. तर समोर जाता तुम्ही नामांकित असे गाडी चालक बघताय विठ्ठल ड्रायव्हर. यांनी खूप सारं नाव कमवलेलं, माणसं कमवलेले आहेत बैलगाडा क्षेत्रामध्ये. तर दादा तुमचं स्वागत आहे मुंबईमध्ये Shelu fhatiमध्ये.
धन्यवाद.
तर कसं वाटलं इथे तुम्ही मगाशी फाटी बघण्यासाठी, खास करून सर्जाला फाटी दाखवण्यासाठी आलेले,
पहिल्यांदा असल्यामुळे त्याला फाटे धावायला आणला.
आणि कसं वाटलं इथलं फाटी वगैरे? कारण की बॅरिगेट्स लावलेले आहेत, 80% बॅरिगेट्स लावलेले आहेत.
हां हां.
तर कसं वाटलं जेणेकरून पब्लिक आपल्या बैलांना त्रास वगैरे देणार नाही?
नाही, बैलांना त्रास होत नाही. पब्लिक असल्यावर शर्यती बैलांनी पळायला मुडी पण चांगलं.
आणि काय फरक वाटतो बिनजोडमध्ये आणि तिथे मैदानात? मैदानात जिथे 8 ते 10 गाड्या एकसाथ धावतात आणि इथं फक्त 2 गाड्या धावतात, तर कसं तुमची रीती काय असते दोघांमध्ये?
हां, दोन गाड्या.
म्हणजे गाडी चालवताना काय बघता तुम्ही?
इथं दोन गाड्या तुरच अशी एकच गाडी बघायची, घाटाची इकडे तिकडे दोन तीन गाड्या बघायला लागतात.
मग जास्त म्हणजे आता समजा आज इथे बिनजोडचं आहे, तर इथे कसं तुमचं नियोजन असणार बिनजोडमध्ये, कारण 2च गाड्या आहेत.
सचिन शेटचं नियोजन.
भरपूर वेळा तुम्ही हिंदकेसरीचा किताब, म्हणजे ज्या पण गाडीवर तुम्ही बसता, भरपूर वेळा हिंदकेसरीचा किताब म्हणजे नामांकित असा किताब तुम्ही कमवलेला आहे या, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
हम्म. हो. कारण आनंद वाटतो सगळ्या प्रेक्षकाचे बी सगळं हे वाटतं ना, सगळ्या प्रेक्षकांना वाटतं की गाडी नाना जिकाव, नाना जिकाव, पण नाना सगळेच जिकावे त्या काम आमची बी इच्छा आहे. माझ्याही पुढे अजून जाणार कोणतरी असावा.
विठ्ठल ड्रायव्हर आणि नाना, म्हणजे नाना नाव तुम्हाला कुठून पडलं?
माझा बुवा बाकरवर.
म्हणजे काय झालं होतं त्या पाठीवर?
ते त्यांचे संबंध आपल्या घरातले गत होते. पहिल्यापासून तिकडे जायचे, तिथे त्यांचे शंभू म्हणून त्यांच्यापाशी बैल होता, ते बैल पळवायचे. तेव्हापासून नाव पडलं नानाचे.
तर या बाजूला आपण Nimbalkar सरांना बघतो, तर त्यांची आपण सेपरेट अशी मुलाखत आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर नक्कीच ती देखील जाऊन बघा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेलं आहे, तर बघा किती सारे बैलगाडा प्रेमी आता त्यांच्याजवळ आहेत. आणि आपल्याला ज्या क्षणाची उत्सुकता होती की लक्षा, दावडीचा लक्षा 1999, त्याला आपण प्रत्यक्षात समोर बघता. मोठीशी शर्यत सर्जा आणि लक्षा, मैत्रीपूर्ण शर्यत आहे पूर्ण. आणि फिटनेस बघा लक्षाची कशा पद्धतीने एकदम फिट आणि फुल ॲक्टिव्ह असा बैल आहे. थोड्याच वेळात आपल्या शर्यत देखील बघायला भेटणार आहे. आणि दादांशी वगैरे जमलं तर आपण नक्कीच संवाद साधू. लक्षा आणि त्यांचा एक दुसरा एक याबद्दल घरचा साज आहे, त्याचं आपलं काही नाव माहीत नाही, ते पण आपण तुफान ना, या बाजूला तुम्ही तुफान बघताय, त्यांचा घरचा साज आहे तुफान आणि लक्षा. आणि दोघांचा पेरा कोणाच नाही, अजून पण सिक्रेट आहे, कोणाला काय आयडिया नाही. बघा लक्षा बघा कशा पद्धतीने शर्यतीसाठी रेडी आहे असा सिग्नल देतोय. इथे आपण लक्षा बघतोय, दावडीचा लक्षा बघा कसा बैल ॲक्टिव्ह आहे हे दाखवतोय, पूर्णपणे रेडी आहे तो शर्यतीसाठी. आणि आवाज देखील बघा कसा करतोय. आणि त्या आणि थोडं सिक्रेट आहे, प्रत्येकाला उत्सुकता होती की नक्की कोण पळणार आहे आज. तर लक्षा 1999 सोबत मेहबूब 8001 हा पेरा असणार आहे. जरा टॉपची खबर आहे, थोडी गुपित खबर आहे, पण तुमच्यासाठी लवकरच, कोणाला काय माहीत नाही त्याच्या अगोदरच तुमच्यासाठी. बघा दोन्ही बैल जवळजवळ आहेत, त्याबद्दल तुम्ही मेहबूब 8001 हिंदकेसरी बघत आहात आणि या बाजूला तुम्ही लक्ष बघत आहात. बिंजोडमध्ये खूप नाव गाजलेलं असं बैल. सर्वांच्या डोळ्यांना पारणे फेडणारी अशी शर्यत होणार आहे आता थोड्याच वेळात. <laughs> सर्जा आणि लक्ष्या याची. आणि पब्लिक बघा किती सारे बैलगाडा प्रेमी आता शर्यतीचा आनंद घेत आहेत. थोड्याच वेळात आपण शर्यत देखील बघणार आहोत. पूर्ण आता मैदान देखील रेडी आहे आणि थोड्याच वेळात मोठी आजची होणारी मोठी शर्यत आपण बघणार आहोत. शर्यत होण्याआधीचा हा क्रेज आहे पूर्ण, बघा किती सारी पब्लिक. तर सर्वांना प्रश्न होता कालची मोठी अशी शर्यत हिंदकेसरी सर्जा आणि पब्लिक किंग लक्षा यांची का नाही झाली. तर त्याचं कारण असं आहे की शर्यत फक्त व्हॉट्सअपवर जमलेली आणि त्याची काहीतरी अमाऊंट कमिटीला जमा करायची असते की जेणेकरून शर्यत रजिस्टर करायला लागते की ही शर्यत जमलेली आहे, तर शर्यतीची अमाऊंट वगैरे काहीच जमा नव्हती झाली. तर त्या कारणामुळे कमिटीच्या नियमांनुसार कालची शर्यत 4 नंतर मग कॅन्सल केली. आणि Nimbalkar सरांची दुसरी अशी मुलाखत सेपरेट मी घेतलेली आहे, ती रात्री आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्की ती पण जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, comment, शेअर करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.